नमस्कार, शासन gr YouTube channel सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी आली मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचारी जुलैच्या महागाई भत्ता त्रेपन्न टक्के. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला आजच्या अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. सरकारी कर्मचारी दरवर्षी दोनदा डीए वाढ करण्यात येते. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांना जानेवारी महिन्यातील डीए वाढ लागू केल्यानंतर महाराष्ट्र राज्य सरकारने केंद्र सरकारच्या धर्तीवर डीए वाढ करण्यात आली आहे. वर्षातील दुसऱ्यांदा डीए वाढ ही जुलै महिन्यामध्ये करण्यात येते. सदर डीए वाढीबाबत आताची मोठी अपडेट समोर येत आहे. महागाई भत्ता दर हे ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाच्या आधारे जाहीर करण्यात येतात. सध्या मे दोन हजार चोवीस पर्यंत ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाची आकडेवारी जाहीर करण्यात आली आहे. माहे जून महिन्याचे निर्देशांक जाहीर झाल्याच्या नंतर डी मध्ये वाढ करण्याबाबत अधिकृत निर्णय घेण्यात येईल. ऑल इंडिया ग्राहक निर्देशांकाची आकडेवारी पुढील प्रमाणे पाहू शकता. यामध्ये माहे जून महिन्याची आकडेवारी जाहीर झाल्यानंतर महागाई भत्ता वाढीबाबत निर्णय घेण्यात येईल. तर सदर आकडेवारीचा विचार केला असता डी मध्ये तीन टक्केपर्यंत वाढ होईल असा अंदाज आहे. यामुळे सरकारी कर्मचारी एकूण महागाई भत्ता हा त्रेपन्न टक्केपर्यंत वाढण्याची शक्यता आहे. एच आर ए मध्ये मोठी वाढ. महागाई भत्ता हा पन्नास टक्केचा आकडा पार करेल. यामुळे सरकारी कर्मचारी डीए वाढीबरोबरच एच आर ए मध्ये देखील वाढ होणार आहे. सध्या सरकारी कर्मचारी कार्यालयाच्या वास्तव्यानुसार नऊ टक्के, अठरा टक्के आणि सत्तावीस टक्के एच आर ए मिळतो. तर सध्या डीए वाढीनंतर घरभाडे भत्तामध्ये दहा टक्के, वीस टक्के आणि तीस टक्के अशी वाढ लागू होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता आणि घरभाडे भत्ते संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.